हॅमच्या माध्यमातून आपण मागच्या वेळेस घेतलं. खरं तर AR जे कन्स्ट्रक्शनला हे काम अलॉटमेंट झालं, मध्यंतरी ते ब्लॅकलिस्ट झाल्यानंतर परत सबलेटचं ते झालं किंवा कुणीतरी त्याच्यामध्ये एकूण ते आपण काम त्यांना सुपूर्द केलं. खरं तर काम सुरू झालं मागच्या वर्षी आपण बघितलं बऱ्यापैकी रोहा ते अलिबागमधले कॉन्क्रीटचे पॅच असतील, ब्रिजेस असतील, त्यांनी करण्याचा प्रयत्न केला. पण संबंधित एजन्सीने त्या सबलेट केल्या म्हणजे कॉन्ट्रॅक्टरला त्याला बिल दिलं नसल्यामुळे आशिष कन्स्ट्रक्शन ते काम बंद केलं आणि दुर्दैवाने आज ही घटना घडली, दुर्घटना घडली आहे. ठीक आहे, पण काल मी कालच्या काल जाऊन आम्ही शिवेंद्रराजे बांधकाम मंत्री आहेत त्यांना भेटलो, त्यांना निवेदन सादर केलं, त्यांना सगळं सांगितलं. खाडे मॅडम जे आपल्या आहेत त्यांना देखील त्यांच्याशी बोलून दिलं. संध्याकाळी मुख्यमंत्री मोदींशी या संदर्भात चर्चा केली की हा रस्ता आहे हा अति जलद गतीने व्हायला पाहिजे, कारण लोकांच्या याच्यावरती एकतर इथे गेलची खूप मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे आणि त्यांची ट्रॅव्हलिंग हेवी लोड ट्रक जातात, त्यामुळे अति जलद गतीने हा रस्ता व्हायला पाहिजे ही भूमिका निश्चित होती. पण या पुलाच्या अनुषंगाने आता काल मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे अति तातडीने याला उर्वरित निधी प्राप्त करून हा ह्याच वर्षी हा काम पूर्ण होईल असा आशावाद निश्चित आहे. परंतु आत्ता बांधकामाचे अधिकारी खाडे मॅडमनी या संदर्भातले अति तातडीने त्याला पाईप आणून या ठिकाणी रस्ता चालू करण्याचं हे केलेलं. आता दिवसभरामध्ये रस्ता चालू होईल आणि डायव्हर्शन होऊन ब्रिजचं काम देखील सुरू होईल. आशावादी आहे की अति जलद गतीने हे सगळं काम होईल.
शेठ, 100 आहे, आधी रस्त्याचं काम पूर्ण नाही आणि ह्याच्या सर्वाधिक शिव्या आमदारांच्या नावानेच जनता देते, तर त्याच्याकडे तुम्ही कसे बघता?
नाही, 177 कोटीचं मला अलॉटमेंट काम होतं आमच्या माध्यमातून 40-60च्या अनुषंगाने. मला असं वाटतं आपण बोलल्याप्रमाणे 100 कोटी आधी निधी उचलला, पण तेवढं काम दिसत नाही आहे. त्याची चौकशी तर नक्की होईल या संदर्भात, कारण जे काम झालं नाही आहे कारण जास्त बिल असेल तर नक्की त्याचं होईल. आपल्याला एवढीच अडचण आता आहे की हा रस्ता अतिशय जलद गतीने व्हायला पाहिजे, कारण अलिबागची डेव्हलपमेंट बघत असताना इथे खूप मोठी इंडस्ट्री वाढते, येणाऱ्या पर्यटकांचा ओढ खूप देखील या ठिकाणी आहे. रस्ते चांगले असले पाहिजे, त्यामुळे मी सगळेच रस्ते आज आपण बघितलं की रेवस ब्रिज अति जलद गतीने सुरू आहे, रेवदंडा आहे, आगरदंडा आहे, त्यातला मधले रस्ते आहेत किंवा इतर सगळे रस्ते आपण कॉन्क्रीटचे घेतलेले आहेत विविध याच्या हेडखाली सगळ्यांनी. मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत, पण ह्याचं जर बिल एक्स्ट्रा काढलं असेल तर संबंधित विभाग या संदर्भातली चौकशी करेल, त्याचा आदेश मी नक्की त्यांना देईन.
माहितीप्रमाणे अगोदर तर प्रशासनमध्ये लक्ष नव्हता, त्यांना अनुभव नव्हता, परंतु हा जेव्हा ब्रिज पडला त्या रात्री 12-12:30 वाजता पण सुद्धा मी त्यांना फोन केल्यानंतर डिपार्टमेंटची माणसं इथे आली. कॉन्ट्रॅक्टरला घेऊन कसं नियोजन करायचं, काय करायचं याप्रमाणे त्यांनी ते ठरवलं. आणि दुसऱ्या दिवशी काल त्यांची AC madam Gaikwad ही सुद्धा इथे सकाळी 9 वाजता हजेरी झाली आणि आमचे ग्रामस्थ भरपूर जमलेले होते इथे, या परिसरातली मंडळी जमली होती. परंतु ह्या ब्रिजचं एवढं वातावरण तंग होतं, पण लोकांना शांत केलं असं की आपण आपल्याला वादविवाद करायचा नाही, आपल्याला काम पाहिजे. आणि जो पुढारी असतो तो जर काय वेगळं वाकडं बोलत नाही, त्याच्यामुळं जे असणारी मंडळी ही सुद्धा शांत असतो. आणि हे महत्त्वाचं आहे की आपण काम करून त्यांच्याकडून घ्यायचं. आपलं विभागाच्या जनतेचं लोकांनी सहकार्य त्यांना केलं तर आपल्याला मदत होतं. म्हणून 24 तासाच्या आतमध्ये हे काम सुरू झालेलं आहे. त्याला एकच कारण की लोकांची शांतता.
कधीपर्यंत सुरू होईल सांगितलं तुम्ही?
आज संध्याकाळपर्यंत हे रोडचं काम सुरू व्हायला पाहिजे, कारण एवढं त्यांचं स्पीडला काम आहे इथे की ते रात्रंदिवस काम चालू आहे. डिपार्टमेंटची आता सुद्धा एज्युकेटिव्ह मॅडम सकाळी बघा हजेर आहेत, तुमच्या समोर दिसतात इथे. तर त्यांचा चांगला या लक्षात आला की हा 2 तालुक्याला जोडणारा रस्ता आहे, हा रस्त्यावरती रहदारी भरपूर आहे आणि ती रहदारी आज आमच्या खाना गावातून जातो, पण आमच्या गावातल्या लोकांनी सुद्धा सहकार्य केलं. एवढ्या गाड्या येतात, आम्ही कोणालाही अडवलं नाही, गाड्यांना पण जाण्याचं सहकार्य केलं की लोकांना हॉस्पिटल, अलिबाग सारखं मेन ठिकाण आहे, बरेचसे कामं असतात, अशा लोकांना थांबून चालणार ना. आपल्या गावातून काय 2-4 दिवसासाठी कोण रस्ता खात नाही, पण काही लोकांची सवय असतो चिथावणी करायची, पण माझा तो स्वभाव नाही, आम्ही चिथावणी कधी करत नाही आणि चांगलं चांगलं सहकार्य होईल तेवढं करायचं.